नमस्कार, LetsUpp मराठीमध्ये मी श्रुती आपलं स्वागत करते. LetsUpp मराठीच्या या बुलेटिनमध्ये आपण जाणून घेणार आहोत दिवसभरातील दहा महत्त्वपूर्ण घडामोडी. यामध्ये आजच्या ठळक बातम्या आहेत ते म्हणजे बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे गुलाब नावाच्या चक्रीवादळामध्ये या कमी दाबाच्या पट्ट्याचं रूपांतरण झालं आहे. परिणामी महाराष्ट्रावर देखील याचा परिणाम झाला आहे. या संदर्भातली एक महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर राज्यातील राज्यसभाच्या जागेवर होणाऱ्या निवडणुकीसंदर्भात आणि आरोग्य विभागाच्या नवीन परीक्षांच्या तारखा जाहीर झाल्या आहेत त्या संदर्भात. चला तर मग वळूयात आजच्या दिवसभरातील दहा महत्त्वपूर्ण बातम्यांकडे. यामध्ये पहिली महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्राचे गुलाब नावाच्या चक्रीवादळात रूपांतर. परिणामी पुढील दोन दिवस राज्यात मराठवाडा, विदर्भात मुसळधार पाऊस पडणार, हवामान खात्याने वर्तवला अंदाज. आरोग्य विभागाच्या परीक्षेची नवीन तारीख जाहीर. आरोग्य विभागाची ही परीक्षा चोवीस आणि एकतीस ऑक्टोबरला होईल, आरोग्यमंत्री राजेश टोपे यांची माहिती. राज्यसभा निवडणूक होणार बिनविरोध. काँग्रेसनं केलेल्या विनंतीला मान देत राज्याची परंपरा कायम राहावी यासाठी भाजपचे उमेदवार संजय उपाध्याय यांनी उमेदवारी अर्ज घेतला मागे. रजनी पाटील राज्यसभेवर जाणार. राज्य सरकारकडून साखर उद्योगाच्या इतिहासात पहिल्यांदा साखर कारखान्यांच्या बाबतीत जाहीर आणि ठोस भूमिका. शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या चव्वेचाळीस कारखान्यांची यादी आयुक्तालयाने केली जाहीर. जिल्हा परिषद महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर युती आणि आघाडींच्या बाबत चर्चेच्या फेऱ्या सुरू. राज्यातील पालघरमध्ये पहिली युती मनसे आणि भाजपची झाली. पुणे विद्यापीठासह अन्य महाविद्यालयांच्या बनावट प्रमाणपत्रे आणि गुणपत्रिका बनवणाऱ्या टोळीचा पर्दाफाश. नीरा येथे तिघे जण ताब्यात तर जेजुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. शिवसेनेचे माजी खासदार आनंदराव अडसूळ यांना ईडीकडून समन्स दिल्यानंतर ईडीचे अधिकारी त्यांच्या घरी पोहोचले. दरम्यान अडसूळ यांची प्रकृती खालावल्याने त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. राष्ट्रीय ट्रायथलॉन स्पर्धेत औरंगाबादच्या निकेतला सुवर्णपदक. दिव्यांग आयर्नमॅन निकेत दलाल ठरला चॅम्पियन. गटातील अठरा स्पर्धकांमधून गाठले अव्वल स्थान. आयुष्यमान भारत डिजिटल मिशनचा शुभारंभ. या मिशनमध्ये भारतातील आरोग्य सुविधांमध्ये क्रांतिकारी बदल घडवून आणण्याची शक्ती असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. नवीन तीन कृषी कायद्यांच्या विरोधात लढा सुरू ठेवण्यासाठी संयुक्त किसान मोर्चानं पुकारला होता भारत बंद. दरम्यान दिल्ली हरियाणा सीमेवर शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याने खळबळ, तर राज्यात बंदला संमिश्र प्रतिसाद. तर या होत्या या दिवसभरातील दहा महत्त्वपूर्ण घडामोडी. यासारख्याच नवनवीन बातम्या आणि अपडेट्स जाणून घेण्यासाठी फॉलो करा LetsUpp मराठीला. त्याचबरोबर अधिक माहितीसाठी LetsUpp ॲप डाउनलोड करा. धन्यवाद.